सध्या कोकणात शिमगोत्सवाची धूम चांगलीच सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये हुताशनी पौर्णिमेनंतर खऱ्या शिमगोत्सवाला सुरुवात होते. त्याआधी परंपरेनुसार अनेक प्रथा जोपासल्या जातात. त्यातील एक प्रथा म्हणजे खेळे. कोकणात शिमगोत्सवामध्ये अनेक गावात खेळे केली जातात. आज खेडमधील मुर्डे गावातील ग्रामदेवतेचं कौल म्हणजेच देवीची परवानगी घेऊन खेळे करणारे कलाकार बाहेर पडलेत. आता शिमगा संपेपर्यंत ठिकठिकाणी अशा प्रकारचे खेळे सादर केले जातात. कोकणातला हा आगळावेगळा शिमगोत्सव आणि प्रथा पाहण्यासाठी संपूर्ण देशातून लोक येत असतात. ग्रामदेवतेला कौल लावताना पारंपरिक पद्धतीने घेतलेली ही परवानगी यासाठी देवस्थान समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ आनंदाने सहभागी असतात. या खेळांना काठखेळी म्हणून संबोधले जाते.